कामगार लोकांना लय माज आला. ह्या सगळं जाग्या मिळतंय ना, कोणाला काम करू वाटत नाही ती. वैष्णवी, ए वैष्णवी, तुझं काय कानात धडबिडा बसला काय पार? हा, ऐकू येत नाही का?
काय झालं रे दादा एवढं चिडायला?
कुठं फिरत असते गावासारखी?
दादा कुठं फिरते? गावात काम होतं म्हणून जाते.
तुझे काय काम असते माहिती आहे की मला? जर येडं वाकडं जर काय काय मिळलं ना तर लक्षात ठेव. हा,
काय बी बोलत जाऊ नको. तुझं हे असलं बोलणं मला नाही आवडत. मी तुझी बहीण आहे ना, बघल तेव्हा कैद केल्यासारखं बोलतो. जरा तर कधी प्रेमानं बोलत जा की.
जा पाणी आणि प्यायला मला.
आणते.
चेन कुठे आहे तुझी?
चेन कपाटात ठेवली.
चेन तुला कपाटात ठेवायची दिली का गळ्यात घालायला दिली? हा,
हो बाबा, तू भाऊजीला दिले एवढी प्रेमानं, आणि मी कशाला कोणाला देईल?
अगं पण मी कुठं म्हणलं कुणाला दिली?
दीपक शेठ, गाडी टायर फुटला या.
होय का?
हो.
बरोबर, आलो आलो, चल आलो माघारी मी.
चला.
हॅलो.
हॅलो. हा बोल ना वैष्णवी.
अहो कुठे आहेत तुम्ही?
गावातच आहे.
ऐका ना.
हा.
अहो, एक बोलायचं होतं.
हा बोल ना.
दादा चेनबद्दल विचारत होता.
अहो, भाऊनी चेन विचारली होती मला.
मग तू काय सांगितलंस?
मी सांगितलं कपाटात ठेवले म्हणून.
मी आता तरी सांभाळून घेतलंय.
संध्याकाळपर्यंत दादा परत जर आला तर तुम्ही चेन आणून द्याल का? नाराज नका होऊ पण.
ठीक आहे.
पण हॅलो, ऐका ना,
हा बोल.
तुम्ही नाराज तर नाही ना झालात?
नाही नाराज काय आता, ती तुझी चैन आहे, ती कधी ना कधी द्यावीच लागणार आहे.
झालात ना नाराज तुम्ही?
नाही
प्लीज नाराज नका हो तुम्ही.
अगं नाही झालो, मी करतो काहीतरी. ठेवू का?
हां हां.
कुठनं आणणार, काय करणार, पैसे पण नाहीत त्याच्याकडे. खूप टेन्शन आलंय. दादाने जर परत चैन विचारली तर काय करू?
काय करू, एक झाला की एक प्रॉब्लेम समोर येतोय. आता ही चेन सोडवावी तर लागणारच, पण यासाठी पैसे आणू कुठून, कोणाला मागू? संध्याकाळपर्यंत काय पण करून चेन द्यावी लागेल. मला मदत केली आहे खरं, पण असा अचानक हा पण प्रॉब्लेम, अजून किती प्रॉब्लेम येणार आहेत पुढे जाऊन काय माहिती.
सच्या, तुला लाज लाज शरम बिरम आहे का नाही रे? इथून बसलाय व्हय?
काय आलं?
काय झालं? अरे तुला अख्ख्या गावात शोधला आणि तू इकडे हा गंधारीत येऊन बसलाय. हर म्हणजे आडरानाला येऊन बसलाय.
ए बाबड्या, असलं फालतू काय बोलू नका. काय काम आहे ना ती बोल. आधीच टेन्शनने डोकं भिनभिन करते.
काय लागा सच्या, त्या दिवशी अजून मनात गेलं नाही तुझ्या?
अरे मग काय करू? गावात आजपर्यंत माझ्या आईबापाला कोणी शब्दाने बोललं नाही, माझ्यामुळं आज त्यांची बदनामी झाली.
अरे सच्या, गावाचं काय घेऊन बसलाय तू? किती पण चांगलं कर, गाव बोलणारच. अरे दे सोडून.
तुला नाही कळायची माझी परिस्थिती. अरे ज्याची जळते ना त्यालाच कळते.
बरोबर आहे, मला काय समजणार ना? अरे सच्या, तुला मित्र नाही, माझा भाऊ समजतो. सकाळपासून कुठं दिसला नव्हता म्हणून तुला उन्हातान्हात कुत्र्यासारखा शोधला. अरे माझ्या आयटमला पण एवढं शोधलं नसेल मी, तेवढं तुला शोधला. आणि तू म्हणतोय मला काय समजतं? सच्या, तुझ्यासाठी जीव तुटतो रे माझा एक मित्र म्हणून, आणि तू म्हणतोय मला काय समजणार? वारे दोस्ती.
तसं म्हणायचं नव्हतं रे बाबड्या,
मग कसं म्हणायचं होतं?
अरे रागात बोलून गेलो असेल.
पण अरे तूच सांग की, ते शेठ म्हणतोय की दुसरीकडे काम कोण देतंय बघतोस तुला. मला गाडी घ्यायची होती, माझं स्वप्न आता स्वप्नच राहील.
का नाही येणार गाडी? अरे आम्ही आहे की, आपण सगळी मिळून काहीतरी जुगाड करू. सच्या, तुझी गाडी येणार म्हणजे येणार. आणि राहिला प्रश्न त्या शेटचा, गाव काय त्याच्या बापाचं नाही. ड्रायव्हर म्हणजे त्याला वाटतंय की आपल्या बापाचं नोकरच आहे. सच्या, तू नेहमी म्हणायचा का नाही ड्रायव्हर म्हणजे राजा म्हणायचा असतोय, राजा.
मी नाही रे, आमचं तात्या म्हणतात ड्रायव्हर म्हणजे राजा माणूस असतो राजा, आणि त्यानं कसं राजासारखं राहिलं पाहिजे.
हा सच्या, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. त्या शेटचा माझा आपण उतरू. तू आधी उठ बाबा, कसला गाणं वाचतोय, चल.
चल.
जय बाळा सचिन, काय एवढं चित्ता किती बसलं रे?
ते दीपक शेठचा फोन आलता,
बरं मग
पैसे द्यायचे.
अरे मग दे येतील की, एवढं काय तू झुरत बसलास?
ते म्हणतोय आजच्या आज पाहिजे.
मग देऊ की मग. तुला टेन्शन मध्ये बघितलं आम्हाला नीट वाटेल का रे? हा
एवढं पैसे कुठं आणायचे एका दिवसात?
<laughs> देतो तुला पैसे, काळजी करू नको तू.
तुमच्याकडे कुठे आहेत एवढं पैसे?
ती गाडी घ्यायला पैसे ठेवून नाहीत का? पन्नास हजार आपण बचत गट काढलेला, त्यातलं तुला लागतील तेवढं घेऊन जा की, आणि देऊन टाक ती कोणाचं आहेत ते.
आईचे पैसे?
हा तुझ्यावर जीव आहे रे तिचा, जीव असल्याशिवाय तिने पन्नास हजार काढून ठेवले का सांग बरं. नको काळजी करू नको तू, हाय आम्ही दोघं आणि आपण दोघं मिळून हप्ता भरू.
चालेल. खरं सांगू का तात्या, तुम्ही माझ्या सोबत असाल ना तर मला कुठलं संकट मोठं वाटत नाही. मी लय भाग्यवान समजतो स्वतःला, तुमच्यासारखं वडील आणि माझ्या आईसारखी आई मला मिळाली.
बस तेवढं ध्यानात ठेव बघ, दुसरं काय तू विचार करू नको. तुला हाय आम्ही दोघं खंबीर. काय मनात वाईट वांगा विचार आणत जाऊ नको. काय असेल ते धडाधड बोलायचं, सगळं मोकळं होतंय.
चालतंय, जाऊन देऊन येतो त्याचे पैसे.
हा जा, तू ते ठेवल्यात पैसे ते घे, लागते तेवढंच घे, पुन्हा ते माझ्या नावानं बोंबलं.
हा.
हा <laughs> जा, तेवढं लागते तेवढंच घे.
वैशू, वैष्णवी,
वहिनी,
वहिनी आहे का ती?
ए वहिनी आहे का ती?
अहो वहिनी, हा गप बाबा. वैष्णवी, वैशू, वैशू, हे घे
वहिनी तेवढं चहाच.
चल तिकडे नाश्ता सांगतो तुला. जाऊ का? बाय.
अरे दादा तू कधी आला रे?
तुझं लक्ष आहे का? येऊन अर्धा तास झालं की.
हे बघ चैन घातली बघ गळ्यात. तूच म्हणला की घाल म्हणून गळ्यात, म्हणून घातली.
माझा विश्वास आहे तुझ्यावर. माझी बहीण अशा वाया जाणार नाही, कधीच वाईट जाणार नाही आणि कधी वाईट वागणार नाही.
बरं तुला काय झालं एवढं वैतागून बसलाय? सकाळी बी चिडला माझ्यावर, आता बी इथे येऊन असा बसलाय.
अगं सकाळी ते जरा वेगळा विषय आहे. ते आपल्या गावातलं एक पोरग आहे, त्याला गावात कुणी उभं करत नाही जवळ. हं? त्याला काम नव्हतं, मी चान्स दिला आपल्या गाडीवर आणि तो आज माझ्या उलाटलाय, माझ्या विरोधात जातोय आणि पैसे होते ते पैसे आणून दिलेत सकाळी. कामावर जायना गाडी भरून उभी आहे, त्याच्यामुळे जरा टेन्शन आलंय.
आपण कुणाचं चांगलं करायला जातो बघ आणि असं काहीतरी होऊन बसतं. जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, काहीतरी होईल, भेटेल तुला नवीन ड्रायव्हर वगैरे काहीतरी.
त्याच्यामुळे जरा टेन्शनमध्ये होतो. नेमका त्याचा राग तुझ्यावर निघाला. जाऊ दे, असू दे.
बरं जाऊ दे.
जेवायला वाढ आपलं तुम्हाला.
बरं हातपाय धुवून ये. बरं ती सगळं जाऊ दे, तू वहिनीला आणतो का नाही? मला कामाचा लय लोड होतोय बघ.
असू दे काय, तिच्या पावलाने गेली ना तिच्याच पावलानं माघारी येईल.
बरं ये हातपाय धुवून, वाढते तुला जेवायला.
वाढ जेवायला तुला.
अरे तात्या, कसं काय येणं केलं?
गावात तुला हुडकतच आलोय बघ. ते हुडकलं गावात कुठं घाललं नाही, मी तिथं आलो.
तुला माहितच आहे ना, मी कुठंच नसतो, विठ्ठल मंदिरातच असतो ना.
त्याच्यामुळे आलो इथं गावात, बरं झालं बाबा. कसं झालं सच्याचं बघितलं ना तू?
जे होऊन ते झालं बघ. अरे गावात कुणी आडलं नडलं तर त्याला पदरचं पैसे देऊन पोरगं त्याची अडचण दूर करत. तुझ्या पुढं लहानाचं मोठं झालेलं आहे. लांडे लबाडी करून त्यानं काय केलं नाही. आणि माझा सुरीचा आळ आला त्याच्यावर. काय करावं काय कळणार.
अरे सच्या चोर नाही. अरे तो शेट कसा आहे लोकांना माहित नाही होय, आख्या गावाला माहित आहे तो शेट कसा आहे तो. आणि सच्याबद्दल मला पूर्ण गॅरंटी आहे.
होय रे अण्णा, काय माझ्या पोराच्या नशिबात लिहून ठेवले देवानं काय माहित. जिथं जाईल तिथं खड्डा पडतोय बघ, कुठंच यश येईना. अरे त्याचं तोंड बघितलं म्हणजे काळीज नुसतं दाटून येतोय ना अण्णा. बाप आहे ना मी, त्याच्या पोरं रडू वाटत नाही बघ.
अरे तुझा सच्या कसा आहे मला चांगलं माहित आहे, मी तुला सांगितलं ना. अरे मी आजारी पडलो तर देवावणी धावून आला तो, आणि त्या आजारातनं मला वाचवलं. हा त्याच्यावर त्याला ह्या प्रसंगातनं पांडुरंग नक्की सोडवणार आहे, तू काळजी करू नको.
पांडुरंग पांडुरंग, तुझ्या तोंडात साखर पडू दे बाबा. अण्णा ये तुम्ही आता.
बर बर, आणि जा आणि काळजी करू नको.
होय होय.
हा.
कुणी आहे का?
कोण आहे?
कुणी आहे का घरी? मी प्रिया.
प्रिया? अहो मालकीन बाई तुम्ही? नमस्कार. आणि आमच्या गरीबाच्या घरी या या. काय काम काढलं तो तुम्ही?
ते पेमेंट करायचं होतं सचिनचं.
बर बर, बस बस या. चहा ठेवत्या.
नाही नाही नको, गरम होतंय ना.
हो, लाईट गेली ना त्यामुळं.
एसीशिवाय राहायची सवय नाही हो मला.
हो का?
सचिन कुठे आहे?
सचिन आत्ताच बाहेर गेलाय. अहो
नाही दिसत नाही म्हणून विचारलं.
हा, बाहेर गेलाय. पाणी तरी आणू का थोडस?
फिल्टरच आहे का?
ग्रामपंचायतचं फिल्टर आहे.
ते नाही पाणी पित मी. ते सचिनचं पेमेंट करायचं होतं. ऑनलाईन नसेलच ना तुमच्याकडे?
हाय की अहो, तुम्ही समजता एवढं आम्ही लय बी अडाणी नाही बघा.
मग ऑनलाईन करू दे ना.
होय चालेल की.
करते मग सचिनच्या नंबरलाच.
होय चालेल.
चालले होते रस्त्यानी, म्हटलं बघावं जाता जाता सचिनचा राजवाडा तर कसला आहे.
अहो राजवाडा जरी नसला तरी महालापेक्षा कमी नाही बघा.
हम्म, दिसतंय. चला मग येऊ का मी?
होय या.
गाव दिसती पोरगी. हे
कोणी आहे का?
इथं आली का काय कोण? कोण आहे?
मी वैष्णवी.
कोण आहे तू? वैष्णवी?
ते मी त्या दिवशी माझा जीव वाचवला ना, तीच मी.
अग बया, ते आहेस वय तू? अगं तुझ्यामुळं माझ्या पोराने किती मार खाल्ला माहित आहे का? त्याचं पैसा सुद्धा हिसकावून घेतलं. अशी कशी भेटलीस ग त्याला तू?
साठी मी मनापासून तुमची माफी मागते. खरंच माझं चुकलं, मला माफ करा.
बर असू दे, घरी आलेल्या पाहुण्यांचा आम्ही असा अपमान नाही करत. बस. अगं अगं इथं कुठं खुर्ची बस की.
नको, खालीच बरे.
पाणी घेऊन येते तुला. घे. फिल्टरचं नाही बरं का ग बाई पाणी.
चालतंय मला. आई, तुमचं घर खूप चांगलं आहे. मला अशा घरात राहायला खूप आवडतं.
आई,
तुम्हाला मी आई म्हटलं तर चालेल ना?
होय चालतंय की. बर बस, चहा करते मी तुला.
चहा?
हा.
थांबा, मी करते चहा.
अगं तू पाहुणे होऊन आलीस आमच्या घरी, मग तू कशी करणार? मी करते चहा.
करते मी.
आई आई आई, चहा झाला का? अगं दे लवकर. वैष्णवी, तू तू इथं काय करते? माझ्या आई बापाने बघितलं तर?
तुम्हाला आवडलं नाही का मी इथं आलेली?
अगं तसं नाही, पण घरी कशाला यायचं? आधीच माझ्या डोक्याला कमी ताप आहे का?
सच्या, आवरलं का?
हा.
हॅलो वहिनी, कायला कसा आहे? लग्न केलं आणि सांगितलं पण नाही वय. लका मित्र म्हणून एक फोन तरी करायचा, आलो असतो की आम्ही लग्नाला.
ए, तोंड बंद कर तुझं.
डाळ भात तरी खाला असता.
गप बसतो का? ते आज सहजच आली, ते आली ते आत्ताच कळले मला, दोन मिनिटं झाले.
असे होय, मला वाटलं.
काय वाटलं तुला?
काय नाही, बरं ती जाऊ दे, पाठ दिसल. ती वर्दीवाला माणूस आलाय, त्यानं गावात बोलावलं आपल्याला.
हायला मग चल की, चल चल लगेच. ए आई येतो का वरती आली येत.
ए सच्चा, अरे सच्चा, अरे नाश्ता करून जा की इकडे. गेलं का काय ग पोरग? ओके असं आहे बघ पोराचं. तुझं नाव काय म्हणली?
वैष्णवी.
वैष्णवी. हे असं आहे बघ, माझ्या ध्यानातच राहत नाही. माझं पोरग लय गुणाचं आहे ग. पण हे असं पळतं बघ लगेच, काम आलं म्हणलं ना की लगेच निघून जातंय कामावर. घरात पायच थरत नाही त्याच्या. इकडून आला की लगेच तिकडं चालला.
ते खूप चांगले आहेत.
हा
म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं. आई, मी येते, घरी काम आहेत मला.
सुखी राहा बाया.
येते हा.
काहीतरी भानगड दिसते का?
मला काहीतरी ह्या सच्याचं काय कळ नाहीच, जरा वेगळंच वाटतंय काहीतरी. दोन दोन पोरी घरी येऊन जाते ते, आणि लग्नाला तर नको म्हणतोय. काहीतरी काळ बेळ आहे, त्याशिवाय नाही. काहीतरी भानगड असल्याशिवाय नाही असं. एक वर एक वर दोघे आले ते लगेच. इतकं माझ्या पोराला येडं झाले ते ह्या. ते बी खरं आहे म्हणा, माझं पोरग आहेच तसं, गुणाचं आहे, कुणाच्या बी मदतीला धावून जात. पोरींला काय तीच आवडतं, एखाद्याला मदत करणं, कुणाच्या वेळेला पडणं. मला आताचीच पोरगी बरी वाटली खरं. मला आई म्हणते.
बाबड्या, देवाभाऊ म्हणजे देव माणूस आहे.
होय,
अख्ख्या गावाने साथ सोडली पण देवाभाऊनी नाही सोडली. अरे देवाभाऊनी गाडी ठेवली म्हणून माझं चाललंय. गाडी दोन चार पैसे मिळतात म्हणून माझं घर चालतंय नाही का?
खरंय.
मग ती जाऊ दे. अरे तुझा वर्दीवाला कधी येणार आहे बाबा?
हा अर्धा तासात येतो म्हणलाय.
अर्धा तास? अरे एक तास झाले इथं थांबलोय. एका तासात गाडी खालण्यावरनं तीनदा पुसली तरी येतोय तुझा माणूस.
त्यात तुला कोण गावात काम धंदा देत नाही आणि तू रुबाब नका करत जाऊ, जरा शांत राहत जा, उताळा बनवून नका राहत जाऊ.
हे बाबड्या, माझा बाप काय म्हणतो माहितीये ना? सच्चा ड्रायव्हर म्हणजे राजा माणूस असतो राजा. आणि त्याने कसं राहिलं पाहिजे? अगदी राजासारखं. त्यामुळे आपला रुबाब नाही हटणार.
अरे हो, पण जरा शांत राहत जा बाबा. काय का तू एक अरे तो बघ आलं ते.
हायला, हे तर आपले गगन शेट आहेत. नमस्कार.
काय सचिन, तू तर दिसतच नाही.
तुम्हीच आठवण काढत नाही राव शेठ.
अरे आठवण काढली म्हणून तर आलोय ना वर्दी द्यायला. सकाळी हैदराबादला जायचंय, लांब जायचंय, जमल ना तुला?
अहो शेठ, ह्यो सचिन फार मुंबईपासून कन्याकुमारी पर्यंत जाऊन आलाय आणि हैदराबाद तर इथं पलीकडे, असं जाऊन येऊ.
बोलायला कोणाचा हात धरू द्यायचा नाहीस तू.
ड्रायव्हर किती बी नाही.
बरं ती जाऊ दे, किती किलोमीटर घेणार सांग.
हा बघा, आता गाडी तर तुम्ही बघतायच ऑल कंडिशन मध्ये.
हां,
तुम्ही सांगा कसं जायचं, एसीनी नॉन एसीनी. एसीनी गेलं तर थोडं पैसे वाढतील आणि नॉन एसीनी गेलं तर कमी होतील. पण हा टोल नका आणि जेवणाचं खावणाचं सगळं तुमच्याकडे.
अरे जेवणाचं ठीक आहे रे, पण टोल पण सारतो का आमच्याकडे?
शेट टोल तुमच्याकडेच असतो. आता तुम्ही देणार भाडं एवढी एवढी सर, त्यातनं बी टोलला गेल्यावर मला काय राहील?
बरं चालतंय, कर फायनल. पण उद्या पहाटे पाच वाजता यायचं, लवकर निघायचं.
अहो, पाच काय साडेचार ला टच तुमच्या इथे.
बरं ठीक आहे, ॲडव्हान्स. पण सकाळी लवकर ये, विसरू नको.
शंभर टक्के.
हां
तुम्ही फक्त एक फोन मारा.
चालतंय. हा हॅलो, बोला किती पक्षीट. अहो कुठं म्हणजे? अहो तुमच्याच राज्यात आहे, पण आज कशी काय गरीबाची आठवण काढली? हा समोरच आहे. अहो तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं, तुमच्या शब्दाबाहेर आहे का? हा तुम्ही म्हणाल तसं. ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे, करतो सगळं व्यवस्थित. आलं लक्षात. हां ठेवा. सचा,
हो
ते वरती कॅन्सल समजा.
कॅन्सल का?
अहो आता मानलेलं की फायनल करू.
हो म्हणलं होतं, पण नाही व्हायचं, कॅन्सल करून टाक.
अहो तुम्ही ऍडव्हान्स बी दिलाय मला.
हा
एक काम कर, ॲडव्हान्स तुलाच ठेव, पण वर्दी कॅन्सल कर.
हो गगन शेठ, वर्दी कॅन्सल करा, पण ही घ्या तुमचा ऍडव्हान्स. मी बी ड्रायव्हर आहे, हरामचं नाही खात.
ए सच्या, ना अशी कशी कॅन्सल करा, अशी कशी कॅन्सल करा, हे चुकते बरं का तुमचं.
अरे बाबा चुकलं माझं, तुम्हाला बोलावलं इथं. हा पण वर्दी कॅन्सल समजा.
बापडे बाप बाबड्या जाऊ दे त्यांना.
ठीक आहे, मी जातो.
आता त्यांना नाहीच द्यायची वर्दी तर आपली थोडी जबरदस्ती. जाऊ तुम्ही.
सांग तुझ्या जिगरी मित्राला समजावून जरा.
ए सच्या, कशाला जाऊन दिलं, अजून बोललो असतो की थोडं.
अरे बाबड्या, तुला कळत नाही का? त्याला दीपक शेठचा फोन आलता.
आणि तुला कसं कळलं?
लक्ष कुठं असतं रे तुझं? फोन उचलला तेव्हा काय म्हणलं ते? बोला दीपक शेठ. कळलं का?
तुला काय सच्या, ह्यो दीपक शेठ तुझ्या हात धुवूनच मागं लागलाय, ह्याचं काहीतरी केलं पाहिजे बरं का.
दीपक शेठ काय मला जगू देणार नाही वाटत.